सिद्धेश्वर ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप, ग्रामपंचायत सदस्य मनोहर जांभूळकर यांची चौकशीची मागणी. पाली पत्ते वाघोशी Amit Gaikwad वजा पाली पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सिद्धेश्वर ग्रामपंचायतीत पंधरावा वित्त आयोगातून करण्यात आलेल्या निधीच्या खर्चात भ्रष्टाचार झाल्याचे गंभीर आरोप ग्रामपंचायत सदस्य मनोहर काशीराम जांभूळकर रा खंडसई यांनी केले आहेत. या संदर्भात त्यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती पाली सुधागड यांच्याकडे सविस्तर चौकशीची मागणी करणारा लेखी अर्ज सादर केला आहे. जांभूळकर यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे की सिद्धेश्वर ग्रामपंचायत हद्दीत अनेक विकास कामांच्या नावाखाली पंधरावा वित्त आयोगातून निधी खर्च दाखवण्यात आला आहे. मात्र या खर्चाचा कोणताही खुलासा ग्रामसेवक, सरपंच किंवा उपसरपंच यांनी ग्रामपंचायत सदस्यांना दिलेला नाही. गावातील गटार कामासाठी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीच्या खात्यातून पासष्ट हजार दोनशे आठ रुपये रुपये काढले गेले असूनही प्रत्यक्षात ते काम झालेले नाही, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. तसेच ग्रामपंचायत हद्दीत इतर काही कामेही केल्याचे दाखवण्यात आले असून प्रत्यक्षात ती कामे झाली नसल्याची शक्यता व्यक्त केली आहे. या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत कोणतेही नवीन काम मंजूर न करण्याच्या सूचनाही द्याव्यात, अशी मागणी जांभूळकर यांनी आपल्या अर्जात केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय फाळे, माजी पोलीस पाटील महिपत जांभूळकर तसेच ग्रामस्थ सुरेश गोविंद चव्हाण आदी उपस्थित होते.
सिद्धेश्वरमध्ये पंधरा वित्त आयोगामधून खांडसे तीन नंबर वॉर्डमध्ये सात जानेवारी दोन हजार पंचवीसला बिल काढलं गेलं, परंतु अद्यापर्यंत त्या कामाची पूर्तता झाली नाही. संबंधित बिल काढून आठ दहा महिने झाले. त्या या पाठीमागे कोण अधिकारी आहे त्याबाबत आम्हाला खुलासा व्हावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी याकरता मी या ठिकाणी सांगत आहे. दुसरं एक अजून एक आहे, एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला एक संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये सोलरसाठी पैसे पैशाची बिलं काढली गेली सोलर बल्ब लावण्यासाठी, पण ते सुद्धा काम अद्याप अपूर्ण आहे. आज ह्या गोष्टीला वर्ष पूर्ण होईल. याबाबत सुद्धा शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा द्यावा.
मी मनोहर काशीराम जांभूळकर, सिद्धेश्वर ग्रामपंचायत सिद्धेश्वरमध्ये खांडसे वार्ड सदस्य. तरी पंधरा वित्त आयुक्तामध्ये निधीमध्ये खूप भ्रष्टाचार झाला आहे. माझ्या गावामध्ये गटारचं काम होतं, ते काम न होता ज्या सात जानेवारी रोजी बिलं काढलेलं आहेत.
सात सात जानेवारी
तरी बी डी ओला मी पत्र दिलेलं आहे, तरी त्यांनी कृपया करून कारवाई करावी.
अजूनपर्यंत कामच.
कारवाई न झाल्यास मी आंदोलन करणार.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.